पक्षाच्या दुरवस्थेला सुप्रिया जबाबदार, सोनिया दुहान यांच्या दाव्यानं नवी खळबळ. भाजपनं डोळे वटारताच भुजबळ नरमले, विनाकारण काढलेल्या कोडीवर भुजबळ यांनीच घातले पांघरूण. वाचाळ भुजबळ यांच्यामुळे महायुतीमध्ये तणाव, भुजबळ यांना आवरा, निलेश राणे यांनी सुनावलं. विरोधक निराश आणि हताश झाल्यामुळे शिव्या देत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विरोधकांवर हल्लाबोल. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल पुन्हा तुरुंगात जाणार, केजरीवाल यांची याचिका न्यायालयानं फेटाळली. मनसे नेते अभिजित पानसे यांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट, कोकण पदवीधर निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्यासंदर्भात चर्चा. अजित पवार यांची नार्को टेस्ट करा, Pune अपघात प्रकरणी अंजली दमानिया यांची मागणी. Pune पोर्शे अपघात प्रकरणी सीबीआय चौकशी करा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मागणी. ससूनचे दोन्ही डॉक्टर होणार निलंबित, रक्त नमुन्यामध्ये फेरफार केल्याचा दोघांवर ठपका, वैद्यकीय शिक्षण विभागाकडून मोठी कारवाई होण्याची शक्यता. मान्सून तयारी संदर्भात सह्याद्रीवर बैठक, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बैठकीला उपस्थित, मुंबईसह इतर शहरांच्या पावसातील समस्यांसंदर्भात निवारणासाठी होणार चर्चा.